हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी, तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर लिटरली जवळपास 2-3 महिन्यानंतर पुन्हा व्हिडिओ बनवण्यास सुरुवात करीत आहे. I hope, याआधी मी बंद का केलेले, कारण तेवढा रिस्पॉन्स भेटत नव्हता तसा आणि व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. असं वाटतं पाहणाऱ्याला की काय टाइमपास चालतो. नाही, कोणताही व्हिडिओ असो, कॉमेडी असो, डेली व्लॉग असो, प्रत्येक व्हिडिओला खूप मेहनत घ्यावा लागते आणि मी खूप मेहनत घेऊनही मला त्याचं फळ भेटत नव्हतं. तर म्हणून कुठेतरी मी ते बंद केलं होतं आणि मग पुन्हा आता कुठेतरी उमेद वाटायला लागली की नाही, एकदा चालू करून पाहूयात रिस्पॉन्स येतोय किंवा नाही. तर चला, असू द्या, जे काही आहे ते. तर I hope तुम्ही मला सपोर्ट करसाल अशी अपेक्षा, ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आपला जो व्लॉग आहे त्याला सुरुवात करते. डेली व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसापासून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याला काही मुहूर्त लागत नव्हता. तर फायनली आज मुहूर्त लागलेला आहे आणि हे पहा, आमच्या घरातून मस्त वातावरण आहे. तर कुठलं गाव आहे हे ओळखू शकता का तुम्ही? नक्की ओळखा. काय मस्त वातावरण आहे, ग्रीन ग्रीन सर्व. आणि आत्ता वाजलेले आहेत 6. तर हेच वातावरण मी तुम्हाला एकदा टेरेसवरून पण दाखवते कसं दिसतंय आणि त्यानंतर मग आपण खाली पण जाणार आहे. तर हे पहा, स्वराजला खेळायचं आहे म्हणून तो गेलाय खाली. आलेला आहे टेरेसवरती आणि तुम्हाला टेरेसवरतून पूर्ण व्ह्यू दाखवते, कसला छान दिसतोय तो. आभाळ भरून आलेलं दिसतंय आणि छोटा छोटे थेंब पावसाचे पडतायत रिमझिम. हे पहा, वरतून मस्त ही सोयाबीनची शेती आहे पूर्ण. जेवढं ग्रीन दिसतंय तेवढं पूर्ण सोयाबीन आहे. हे पहा, आणि ही डोंगरात ना मोठी सोसायटी आहे. हा किती छान आहे पहा, पूर्ण ग्रीनरी झालेलं आहे. तर कोणी जर असेल तर गेस करून सांगा ही कुठली सोसायटी आहे. माझं छोटं लाजाळूचं झाड अगदी मरून जायला लागलं होतं. तुळस पण फुटली छान. लाजाळू खूप बिया आल्यात लाजाळूच्या झाडाला. अगदी मेलच होतं याची गॅरंटी मी सोडूनच दिली जगेल म्हणून, पण पुन्हा जगलंय जास्वंदीचं. हा एवढूसा इलू इलूसा घोसाळ्याचा वेल आहे पहा आणि त्याला एवढूसा घोसाळा आलेला आहे छान प्रकारे. हे पहा, इकडनं बॅक साईडला पण पूर्ण सोयाबीन आहे आणि इकडं भात लागवड पण केली जाते ज्या शेतात जास्त पाणी साचतं. हे जे दिसतंय समोर ही भाताची शेती आहे बऱ्यापैकी. तर असा हा टेरेसवरून व्ह्यू दिसतोय न्यू रूमचा. आम्ही रूम चेंज केलेले आहे. तर जिकडे राहायला आलो तिकडचा हा व्ह्यू आहे. खूप दिवसापासून दाखवाल असं म्हणत होती, पण योग काही येत नव्हते. तर इथे पहा, तुम्हाला दिसत असेल विहीर आहे, पूर्ण विहीर पाण्याने भरलेली आहे.
पहा, आली आहे खाली आणि ही अशी आमची बिल्डिंग आहे. मी अगदी वरती तिसऱ्या फ्लोअरला राहते. ते मस्त मागे सोयाबीनची शेती आहे. खाली यायला वेळ भेटत नाही जॉबमुळे, पण चला म्हटलं आज जाऊया आणि फायनल व्हिडिओला सुरुवातच करूया. सो आज ठरवलं होतं आणि आले होते. टेरेसवरून, घरातून आणि खाली आल्यानंतरचा व्ह्यू, कोणता व्ह्यू तुम्हाला आवडला ते नक्की सांगा आणि कसं वाटलं आमच्या इथलं वातावरण ते सुद्धा नक्की सांगा. तर स्वराज इथे सायकल खेळतोय आणि मी थोडंसं 10-5 मिनटं खाली आलेले आहे. तर इथून पुढे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ नक्कीच पाहायला भेटतील. आणि आता दिवस माळवण्याची वेळ झालेली आहे, तर पक्षी त्यांच्या घरी चाललेले आहेत. पण पडले आणि पाऊस पण येतोय, दिसतोय तुम्हाला. तर आम्ही लहान होतो ना तेव्हा असं म्हणायचं, उन्हात पाऊस पडतो, चांदू मामा रडतो. तुम्ही काय म्हणत होता ते पण सांगा. हे पहा, मस्त पाऊस येतोय. मस्त असा चहा ठेवलेला आहे. अहो आलेले आहेत.